मला असं वाटतं त्यांच्याकडे नगरविकास विभाग होता, त्यांनी त्याची चौकशी करावी. करत असताना ठाणे महापालिका, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि Nagpur महापालिका या महानगरपालिकेतसुद्धा कशा पद्धतीनं टेंडर प्रोसेस झाली, कशा पद्धतीनं कोणाला टेंडर गेली याचीही चौकशी निश्चित राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी करायला आमची कोणतीही हरकत नाही. उलट मी त्यांना चॅलेंज देतो, आव्हान देतो, मुंबईची चौकशी करता करा, आदित्य साहेबांवर आरोप करता करा, पण आमचं जे म्हणणं आहे या महानगरपालिकेची सुद्धा याच प्रकारे चौकशी करा. मला असं वाटतं फार दूर नाकानं कांदे सोलण्याची गरज नाही. चार दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये एक जी तरुणी, तिचं नाव मी घेणार नाही, तिला गाडीनं चिरडलं. राज्याचा एम एस आर डी सीचे जे व्यवस्थापकीय संचालक आहे त्यांच्या मुलानं गाडीनं चिरडलं, त्या मुलीच्या पायाचा फ्रॅक्चर झालेला आहे. गाडी चार वेळेस मागे पुढे केली, त्याच्यावर साधा तीनशे सात दाखल झाला नाही, साधा तीनशे शहात्तर दाखल झाला नाही. आणि तुम्ही आकडेवारी या महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही. काढलं कोणी त्याला तर उत्तर आम्हाला द्यावं लागेल. सुधाकर बडगुजर तर आमचे फार मोठे नेते नाही, एक नाशिक शहराचे शहर प्रमुख आहे, त्यांचा विषय तुम्ही महाराष्ट्राच्या स्तरावर आणता, तर आम्ही गिरीश महाजनांचा काढला ना, आम्ही प्रफुल्ल पटेलांचा काढला ना, आम्ही नवाब मलिकाचा काढला ना, त्याच्यात काय चूक आहे? जशास तसे तर उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून जर तुम्ही सुधाकर बडगुजरांची चौकशी करता तर माझं मत असं आहे की गिरीश महाजनांची चौकशी करा, त्यांच्यासोबत जे आमदार होते त्यांची चौकशी करावी. आम्ही सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा सातत्यानं आवाज उठविलेला आहे. आणि म्हणून हे अधिवेशन निश्चित महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, माता भगिनीचे प्रश्न, बेरोजगार तरुणांचे प्रश्न, विरोधी पक्ष या नात्याने आम्ही एक धसास लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.